राजकारणातील भीष्मपिता म्हणून ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं ते राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा हे शरद पवार त्र्याऐंशी वर्षांचे झाले. त्यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस नुकताच साजरा झाला असला तरी त्यांचा उत्साह आणि काम करण्याची पद्धत तरुणांना लाजवणारी आहे. त्यांचं वय वाढलं असलं तरी मन तरुण आहे. आजही पायाला भिंगरी लावल्यासारखं ते राज्यात दौरे करत आहेत. सोमवारी नाशिकमध्ये उतरून त्यांना रास्ता रोको आंदोलन केलं. शरद पवार यांच्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेत असताना त्यांनी राजकारणाची सुरुवात एक मे एकोणावीसशे साठ रोजी करून राजकारणात प्रवेश केला. मग मागील सहा दशकांपासून महाराष्ट्रानं शरद पवार नावाचा झंझावत सतत पाहिला आणि अनुभवला. महाराष्ट्रातील राजकारणातच नव्हे तर देशातील राजकारणातही शरद पवार फॅक्टर महत्त्वाचा राहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना आपले गुरु मानतात. शरद पवार यांनी यशवंतराव चव्हाणसोबत राजकारणात पाय रोवले. ते राज्यात मंत्रीही झाले. अठरा जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी शरद पवार यांनी महाराष्ट्राचे सर्वात युवा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पवारांसोबत काँग्रेस इंदिरा पक्षातून बाहेर पडलेले बारा आमदार, काँग्रेस एस पक्ष आणि जनता पक्ष यांची आघाडी बनवून पवार मुख्यमंत्री झाले. शरद पवार दोन वेळा पंतप्रधान पदाच्या जवळ पोहोचले होते. एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये राजीव गांधी यांच्या हत्येनंतर सोनिया गांधी राजकारणात येण्यास तयार नव्हत्या. त्यावेळी शरद पवार आणि पी व्ही नरसिम्हा राव यांच्यात रस्सीखेच झाली. राव यांनी शरद पवार यांच्यापेक्षा जास्त मते घेतली. एकोणावीसशे शहाण्णव मध्ये शरद पवार यांना पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची संधी आली होती. काँग्रेसकडे एकशे पंचेचाळीस जागा होत्या. एच डी देवगौडा, लालूप्रसाद यादव, मुलायमसिंह यादव तसेच डाव्या पक्षांनी पवार पंतप्रधान होत असतील तर पाठिंबा देण्यास तयार असल्याचं म्हटलं होतं. त्यावेळी पी व्ही नरसिम्हा राव यांनी देवेगौडा यांना बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणावीस साताऱ्यात शरद पवार यांनी साताऱ्यात सभा घेतली होती. ही सभा भर पावसात झाली. या सभेमुळे राज्यातील वातावरण बदललं. आजही शरद पवार यांच्या त्या सभेची चर्चा होत असते. त्यानंतर आता पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये मुंबईमध्ये शरद पवार यांनी पावसात सभा घेतली. आता त्यांच्यासोबतच रोहित पवार हे सक्षम नेतृत्व म्हणून त्यांचा वारसा पुढे.